नमस्कार मंडळी, मी अजिता. आज आपण महाराष्ट्राचं दैवत ज्योतिबा यांच्या दर्शनासाठी जातो आहोत. चला तर मग.
दख्खनचा राजा ज्योतिबा. रत्नागिरी स्टँडपासून अवघ्या 5 मिनिटाच्या अंतरावर हे मंदिर आहे. या मंदिराच्या जवळूनच पुढे भगवती मंदिरात किल्ल्यावर रस्ता जातो आणि या मंदिराच्या शेजारीच सांब मंदिर आहे. पेठ किल्ल्यातील ज्योतिबा मंदिर प्रशस्त आवारामधील हे प्रशस्त मंदिर आहे. अगदीच रोडला लागूनच हे देऊळ असल्याने बाजूलाच तुम्हाला गाड्या लावण्याची सोय आहे. मंदिराच्या पायऱ्या बांधकाम अतिशय व्यवस्थित आहे. वृद्ध लोकांना सुद्धा तुम्ही इथे घेऊन येऊ शकता. आज लवकर सकाळी या मंदिरात मी आले आहे. खूप छान प्रसन्न वाटतं आहे. माझा माहेरचा कुलस्वामी ज्योतिबा, त्यामुळे निश्चितच भक्तिभाव हा असणारच.
हा असा दख्खनचा राजा ज्योतिबा, आपल्या पूर्ण महाराष्ट्राचं दैवत. ज्योतिबाच्या नावाने चांग भलं.
या राजाच्या बाजूला या अशा मूर्त्या ज्या बऱ्याच जणांच्या घरी आपल्या देवाऱ्यामध्ये असतात. आमच्या राजाच्या शेजारीच स्वामी समर्थ आहेत. हा असा राजा दिमागदार इथे विराजमान आहे.
लोक इतकी भाविक असतात ना की आधी आपल्या या राजाला, कुलदैवताला पत्रिका ठेवतात, याला पहिलं आमंत्रण करतात आणि मग बाकीची आमंत्रणं सुरू करतात. इतकी श्रद्धा असते आपल्या लोकांची.
मूर्तीकडे पाहून दरारा वाटतो ना? बघा, डोळ्याला डोळे आपण भिडवू शकत नाही जास्त वेळ. हा असा या राजाचा दरारा आणि तितकीच त्याची छत्रछाया आपल्यावर असल्याची जाणीव आपल्याला नेहमीच होत असते. ज्योतिबाच्या बाजूलाच लागून विठलाई देवी आहे.
श्री विठ्ठला देवे नमा. रत्नापासूर आणि कोल्हासूर या राक्षसांनी अनाचार सुरू केला. करवीरवासियांनी या दैत्यांचा त्रास होत असे म्हणून देवी महालक्ष्मीने केदारनाथांचा धावा केला. तेव्हा केदारनाथांनी ज्योतिबांचे रूप घेऊन त्यांचा नायनाट केला. 11 दिवसांच्या घनघोर संग्रामानंतर श्री ज्योतिबांनी श्री चरपट अंबेच्या म्हणजेच चोपडाईच्या सहाय्याने रत्नासुराचा त्रिशूळाने वध केला. तेव्हा लोकांनी आनंदाने चांग भलं चांग भलं असा एकच जयघोष केला.
ज्योतिबाच्या नावानं चांग भलं. ही इथे मस्त माहिती मिळाली आहे. ज्योतिबाचे खेटे तुम्हाला ऐकून माहितीच असाल, तर खेट्याचं महत्त्व इथे सांगितलेलं आहे. खेटे म्हणजे खेपा, वारंवार फेरी घालणं. एखाद्याकडून एखादी गोष्ट मिळवण्यासाठी त्याच्याकडे वारंवार जाणे म्हणजे खेटे घालणे. आजही आपल्या नानाविध इच्छा घेऊन भक्त नाथाच्या दारी हजेरी लावतात. माघ कृष्ण पक्षातले 2 आणि फाल्गुन शुक्ल पक्षातले पहिले 2 असे 4 रविवार भाविक खेटे घालतात आणि 5व्या रविवारी देवाला नैवेद्य करतात आणि या व्रताची सांगता होते. तर तुम्ही जेव्हा तुम्हाला जमेल ना, तर एखाद दुसऱ्या खेट्याला खरंच इथे या. ही अशी ज्योतिबाची इथे आरती आहे जी म्हणायला खरंच खूप छान वाटतं, प्रसन्न वाटतं. रत्नदुर्ग किल्ला शिवराये बांधिला, जनरक्षणा स्थापिली भगवती मातेला. पायथ्याशी तो बंधू केदार ज्योतिबा आला, चैत्र पौर्णिमेला उत्सव हा केला. जयदेव जयदेव जय केदारा, दासा संकटी तारा, भयभव निवारा. दर पौर्णिमेला ज्योतिबा मंदिर येथे अभिषेक केले जातील. वेळ सकाळी 9 ते 11. संपर्क कुलकर्णी गुरुजी आणि हा फोन नंबर आहे. इथे ज्योतिर्लिंग ध्यान मंत्र आहे. ज्यांचा ज्यांचा ज्योतिबा कुलस्वामी असतो त्यांच्यासाठी माझ्या मते ही माहिती आज लाभदायक आहे, आवडेल सर्वांना. करवीर निवासिनी महालक्ष्मी नमो नमः.
राजाच्या समोरचा हॉल हा प्रशस्त आणि मोकळी जागा आहे. यामध्ये कित्येक भाविक एकाच वेळी भजन आणि कीर्तनाला बसू शकतात. त्यावेळी वातावरण अतिशय भक्तिमय झालेलं असतं. इथेच बाजूला इथून बाहेरची साईड दिसते आपल्याला, जिथून हा रस्ता वर भगवती मंदिराला जातो. मंदिरामध्येच हा प्रशस्त मोठा हॉल आहे. आत्ता जरी हा तुम्हाला मोकळा दिसला तरी जेव्हा गोंधळ, काही उत्सव, कार्यक्रम असतात त्यावेळी हा खचाखच भरलेला असतो. अनेक पंक्ती इथून उठतात. हा हॉल छोट्या कार्यक्रमांसाठी, लग्नासाठी, साखरपुड्यांसाठी भाड्याने सुद्धा देण्यात येतो आणि त्यावेळी भाडं फार कमी आकारण्यात आलेलं असतं.
या हॉलला बऱ्याच सुखसुविधा आहेत, जसं की इथे बाजूलाच छान मोठ्या रूम आहेत, ज्यामध्ये आपले पाहुणे, आपली मित्रमंडळी जर कुणाची सोय होत नसेल राहायला तर मंदिराचे व्यवस्थापक इथे ही रूम भाड्याने सुद्धा देतात. याचंही भाडं कमी आकारण्यात येतं. आजूबाजूला वस्ती असल्यामुळे हे मंदिर नेहमीच जागं असतं, त्यामुळे इथे राहण्याची अजिबात भीती नाही. हे बघा, बाहेरील भाग सुद्धा किती स्वच्छ नीटनेटका आहे आणि तितकाच सेफ्टी. इथून वर जाण्यासाठी पायऱ्या आहेत. या पायऱ्या आपल्याला गच्चीपर्यंत नेतात. गच्चीच्या अवतीभोवती ही अशी हिरवाई खूप सुंदर प्रसन्न वाटतं. आपल्याला बाजूला वस्ती दिसतच असेल आणि त्यामुळेच इथे राहण्यात काहीही भीती नाही. इथून हा वर भगवती किल्ल्याला रोड जातो. भगवती किल्ला, भगवती मंदिर. जिन्याच्या खाली इथे स्वच्छ सुंदर बेसिनची व्यवस्था आहे. येथील वॉशरूम्स सुद्धा तितकेच स्वच्छ आहेत. तुम्ही ही जागा तुमच्या पाहुण्यांसाठी, मित्रमंडळींसाठी सुचवू शकता. हे असं बाहेरची साईड मोकळी आणि गावाशी अगदी जवळ आहे. तुमच्या जवळील लोकांच्या छोट्याशा कार्यक्रमासाठी तुम्ही हा हॉल निश्चिंतपणे घेऊ शकता. बाजूला लागूनच असणारी घरं असल्यामुळे या मंदिरामध्ये तुम्ही कोणत्याही वेळी येऊ शकता. काही जणांना लग्नाचा गोंधळ हा आपल्या घरी सेपरेट आपण घालू शकत नाही, तर इथे सामूहिक गोंधळ घालण्याची प्रथा आहे. त्यामध्ये आपला सुद्धा आपण गोंधळ घालू शकतो.
हा असा संकल्प आहे. याप्रमाणे 2025ला या मंदिराचं बांधकाम सुरू होणार आहे. तर यासाठी ज्यांना कुणाला मदत करायची असेल तर सढळ हस्ते मंदिरासाठी मदत करा आणि या बांधकामासाठी थोडाफार हात लागू द्या आपला. हे इथे फोन नंबर आणि नावं आहेत, यांच्याशी संपर्क साधलात तर सर्व माहिती मिळू शकते. कार्यकारिणी मंडळींकडून हे असं आवाहन करण्यात आलं आहे. या सर्व गोष्टी फार सिस्टमॅटिक आहेत हा. इथे चांग भलं श्री ज्योतिबाचा हा इतिहास आहे.
तुम्ही हा नक्की बघा, वाचा, जाणा. खूप जुना इतिहास आहे या मंदिराला. येथील कार्यकारिणीवरचे माझे दीर अजय गांधी यांनी या मंदिराची खूप चांगली माहिती दिली आहे आणि त्यांनी आवाहन केलं आहे की जास्तीत जास्त लोकांनी नवीन जीर्णोद्धारासाठी मदत करा आणि जास्तीत जास्त लोकांनी इथे या आणि दर्शनाचा, गोंधळाचा लाभ घ्या. हा आपला राजा नवसाला पावणारा आहे. कित्येक जण इथे नवस करतात आणि आठवणीने फेडायला येतात. ज्योतिबाच्या नावानं चांग भलं. तर मंडळी, हा आपला दख्खनचा राजा रत्नागिरीमध्ये पेठकिल्ल्या भागात आहे. रत्नागिरी स्टँडपासून अवघ्या 5 मिनिटाच्या अंतरावर. तुम्ही नक्की या आणि याचं दर्शन घ्या. Thank you, thank you so much.
मंडळी, हा नवसाला पावणारा राजा, याच्या दर्शनाला तुम्ही नक्की या.